महाराष्ट्राला हदरून टाकणारी घटना या राज्यात घडते पनवेलला आणि चार दिवस झालं तरी या घटनेची कुठंच वाच्यता नाही मी भावशिंगपुरा हे औरंगाबाद भीमनगरमध्ये आणि भीमनगरमध्ये राहणारा उदय आगळे हा मातंग समाजाचा वीस वर्षाचा तरुण आहे आयुष्यभर आईबापांनी काबाड कष्ट केलं आणि आमच्या वाट्याला जे कष्ट आलंय ते लेकराच्या वाट्याला नको म्हणून त्याच्या शिक्षणावरती फोकस केला अवघ्या वीस वर्षाचा हा आमचा उदय आगळे अतिशय दिशा दिसायला स्मार्ट आहे हुशार आहे पण या आईवडलाचं स्वप्न ते स्वप्नच राहिलं नर्सिंग करून लोकांची सेवा करेल दोन पैसे येतील आणि आम्ही जे आयुष्यभर काबाड कष्ट केलं त्याचं चीज होईल माझ्या लेकराचं तरी जीवन नीट होईल या अनुषंगाने या बिचाऱ्या आईवडलाने कर्ज काढून सारा इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशन या ठिकाणी ॲडमिशन केलं आता हे सारा इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशन पनवेलला आहे मग पनवेलला याच इन्स्टिट्यूटचं सुद्धा आहे त्या ठिकाणी ऍडमिशन ॲडमिशन मध्ये झालं आणि आता हा मे म्हणजे पाचच महिने झाला ऍडमिशन होऊन पण एवढ्या काळामध्ये जातानी उदय खूप खुश होता मी पनवेलला जगे जा जाईल या इन्स्टिट्यूटमध्ये शिकल वस्तिग्रहात राहील नर्सिंग पूर्ण करील माझ्या आईवडिलाचं स्वप्न पूर्ण करील आणि म्हणून जातानी खुश होता एकदम उज्वल स्वप्न डोळ्यात घेऊन त्या ठिकाणी गेला होता पण काही महिन्यांनी त्याचा चेहरा डिप्रेशन मध्ये चात गेला तो आजारी पडायला लागला आजारी पडायला लागल्यावर आई वडिलांनी दवाखान्यात नेलं दवाखान्यामध्ये सगळ्या टेस्ट केल्या जेवढ्या शरीराच्या टेस्ट असतात सगळे रिपोर्ट नॉर्मल आले डॉक्टर फक्त एक गोष्ट म्हणला की तुमचा मुलगा आजारी नाही त्याला काही झालेलं नाही पण तुमच्या मुलाला भयंकर टेन्शन आहे आणि म्हणून आई वडिलांनी त्याला खोदून खोदून विचारलं त्याला सुद्धा या वेदना असाही झाल्या मार्चमध्ये मध्ये त्याला त्यांनी ढकलत नेलं एक महिना दोन महिना तीन महिना आणि त्यानंतर त्याच्या आईवडिला त्यांनी जी माहिती सांगितली ती अतिशय धक्कादायक आहे अतिशय भयंकर माहिती आहे की या सारा इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशनच्या प्रिन्सिपल निशा नायर नावाच्या प्रिन्सिपल ही त्या तरुणाची हरासमेंट करत होती त्याला जातीवर बोलत होती त्याला व्हिडिओ कॉल असायचे त्याला व्हॉट्सअप कॉल असायचे त्याला अनेक प्रकारे टॉर्चर करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं आणि शेवटी तीन तारखेला त्याच्याकडून एक कामं करून घेतले चार चौकामध्ये अपमान केला एवढंच नाही तर कुटुंबाला सुद्धा आणखी महत्वाच्या त्यांनी माहिती दिलेल्या आहेत त्याच्यासोबत शारीरिक मानसिक छेड झालेला आहे आणि हा आरोप या प्रिन्सिपल वरती आहे या सगळ्या दबावात तो एकदम डिप्रेशन मध्ये गेला आणि शेवटी तीन तारखेला दोन दो तारखेला रात्री एक वाजता एक वाजून दहा मिनिटांनी वस्तीग्रहाच्या रूम मध्ये त्यांनी आपल्या आईला शेवटचा कॉल केला एकदम अंतिम टप्प्यात गेलेला आमचा उदय आगळे हा मातंग समाजाचा तरुण की आई तू तुझी तु काळजी घे वडील कसे आहेत आणि आता मी हेच बहीण भाऊ आहेत लहान भाऊ फोन केला माझ्या बहीण भावाला जीव लाव पप्पाकडे हे पा, थे पा।, थे पा। माझ्या बहीण भावाला जीव लाव पप्पाकडे लक्ष दे त्याला जबाबदारी माहीत होती की नंतर माझ्या आई बाळला कुणी नाही बहीण भावाला कुणी नाही पण तो जगणार कसा या बाईने एवढं टॉर्चर केल्यावर त्याला जगाव सुद्धा वाटलं नाही एवढा भयंकर त्रास या सारा इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशनच्या या संस्थेत दिला आणि शेवटी हे बोलून आता मी माझी आई फाशी घेतो असं म्हणून त्यांनी फाशी घेतली त्याला वाचवण्यासाठी आई म्हणली अरे बाबा मी येते आपण लढू काही नको घाबरू त्याने मरण पत्कारलं त्याला काय टॉर्चर केलं त्याला काय केलं की त्याला मरा वाटलं त्याच्यासोबत काय काय झालं त्या कॉलेजमध्ये मध्ये शिक्षण मंत्री मुख्यमंत्री कोण उत्तर देणार गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हा कायदा सुव्यस्त आहे की मातंग समाजाच्या तरुणाला गळफास घ्यावा लागला वस्तीग्रहात आम्ही माहिती तर कुठेच कॅमेरा नाही सीसीटीव्ही नाही कशी काय मान्यता दिली कसा काय संस्थेला मान्यता मिळाली आता आम्ही माहिती घेतली तर कर्जत मध्ये रायगडच्या ह्याचे इन्स्टिट्यूट चालू होत हेच या इन्स्टिट्यूट मध्येच दोन जणांनी फाशी घेतली हा तिसरा फाशी घेतो पनवेल मध्ये हे कोण सिरियल किलर बाई हे काय घडतंय या इन्स्टिट्यूट मध्ये आणि पोलिसांनी मोबाईल जप्त केलाय चौकशी नाही प्रेत ताब्यात दिलं गरीब लोक आहेत रिक्षा चालवणार आहेत काय करणार आहेत म्हणून पनवेल पोलीस पनवेल पोलीस आणि तिथल्या त्या ठिकाणच्या कमिशनरला आव्हान करतो हे योग्य नाही गरीबाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे आज तुम्ही चार दिवस झालं तरी एफआयआर करत नाहीत हे अट्रॉसिटी ऍक्टचं प्रकरण आहे तीनशे सहाच प्रकरण आहे त्याची हत्या झाली का आत्महत्या याचं सखोल चौकशी झाली पाहिजे त्याचा मोबाईल सीडीआर चेक झाला पाहिजे की त्या घटनास्थळी कोण होत दहा मिनिटातच ती बाई ती सगळे पुरावे नष्ट केल्याचा असणार त्या ठिकाणी आम्हाला शंका आहे आणि आज मोबाईल म्हणतात की चालू होत नाही ही पद्धत आहे तपासाची पनवेल पोलिसांच्या या ज्या कुणी अधिकाऱ्यांनी पनवेलच्या ही केस दडपण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस मातंग समाजाचे मतं तुम्हाला लागतात मातंगांसाठी पिक्चर बनवता एक एका हातात हिंदुत्व एका मुठीत अमुक एका मुठीत तमुक आणि मातंग समाजाच्या तरुणाला शिकू सुद्धा देत नाहीत हळहळ करून मारता कोणही नायर काय जात आहे तिची अरे त्याला गंजाट्या मानायचं त्याच्या जातीवर हिनवायचं कुणाला जागा वाटेल पन्नास हजार रुपये मागितले किती पन्नास हजार पन्ना मागितले का अनुसूचित जा, जातीच्या तरुणाला पन्नास हजार कशाला लागते हे कोण लुटमार करतय आम्हाला आरक्षण आहे ना मग हे पन्नास हजार कशाचे या इन्स्टिट्यूटची मान्यता रद्द झाली पाहिजे संस्था चालकाला सुद्धा याच्या स आरोपी केलं पाहिजे आणि या फिर्यादी मध्ये जो आरोपी आहे त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे अट्रॉसिटी अॅक्ट तीनशे सहाचं आत्महत्यास प्रवर्त केलेलं कलम आणि सखोल चौकशी करून हे तीनशे च प्रकरण आहे का याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे मी या कुटुंबाला भेटायला आलो आमच्या नेते चळवळीतले चेतन कांबळे यांनी ही माहिती दिली आणि त्यानंतर मी इथं आलो ऐकून थरका पुटला माझ्या अंगाचा अरे कोणत्या राज्यात राहतोय आम्ही चार दिवस झालो एफ आय आर नाही चार दिवस झालो कुणाला अटक नाही चार दिवस झालो कुणावर कारवाई नाही अरे भीमनगर मध्ये राहणारे आमचे हे सगळे दलित बांधव आज रडल्याशिवाय आमच्याकडे काय पर्याय म्हणजे भीमनगर मध्ये राहतोय मातंग आहे म्हणून न्याय सुद्धा मिळणार नाही का ही अवस्था आमची या राज्यात देवेंद्र फडणवीस हे योग्य नाही या छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या पालकमंत्र्याला सुद्धा आव्हान करतोय या कुटुंबाला भेटा आणि याचा पाठपुरावा करा राज्य सरकारने गांभीर्याने या इन्स्टिट्यूटची दखल घ्यावी कर्जतला झालेल्या दोन आत्महत्याची सुद्धा चौकशी करावी आणि हे इन्स्टिट्यूट सी सी फुटेज नसताना आज आम्हाला की त्याच्या मित्राला मित्राला वर्गातल्या गायब केलंय तिथं नाहीच म्हणून समजतय त्यांचं चौकशी कोण करणार काय तपास केला त्या तपास अधिकाऱ्यांनी पनवेलच्या याचं उत्तर सुद्धा त्यांच्याकडं नाही आम्ही आंदोलन सुरू करणार उदय आगळेला न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही या आईला आम्ही काय शब्द द्यायचा रडल्याशिवाय त्यांच्याकडे काय उरलंय लहान लहान भाऊ बहीण आज दोन वर्षात पोरग हाताखाली आला असतं कुठेही काम केलं असतं तर शिक्षण लेकराचं झालं असत काय वाट्याला तुम्ही आणून दिलंय आमच्या आमचा माणूस परत आणून देणार आहेत का या सगळ्याला अटक झाली पाहिजे आणि सखोल चौकशी झाली पाहिजे यासाठी आज आम्ही इथून लाईव्ह केलंय या कुटुंबाच्या पाठीशी महाराष्ट्राने ठामपणे राहावं मातंग समाजाला असं एकटं समजू नका आम्ही यांना न्याय दिल्याशिवाय उदयला शांत बसणार नाहीत हे कोण आहे त्याचा असणारा छडा लागल्याशिवाय आता आम्ही शांत बसणार नाहीत हा इशारा सुद्धा मी राज्य सरकारला देतोय आणि राज्यव्यापी आंदोलन सुद्धा या ठिकाणी सुरू करतोय कदापि आम्ही सहन करणार नाहीत काही तासात एफ आय होऊन आरोपी अटक झाला पाहिजे तरच या ठिकाणी आम्ही हे थांबून आहेत अन्यथा आमचं आंदोलन राज्यव्यापी या ठिकाणी सुरू झालं असं आव्हान करतोय या आई वडिलांचं मी सांत्वन केलंय आज त्यांच्या घरी दुःखाचा डोंगर कोसळला आहे आणि अफाट न्यायच मिळणार नाही असं त्यांना वाटायला लागलय घाबरू नका बाबासाहेबांचं संविधान आहे कायदा आहे आणि आपण सगळे लढू न्याय त्या ठिकाणी उदयला देऊ असं आश्वासन तुम्हाला देतो आणि तुमच्या ठामपणे पाठीशी उभा राहतो त्याचे वडील आहेत पुढगीर आहे न्याय द्या एक न्याय द्या आम्हाला न्याय पाहिजे माझ्या मुलासारखं दुसऱ्या कोणाला असं झालं नाही पाहिजे कारण की मी माझ्या लेकराला खूप न वाढवलं आहे आणि माझ्या मुलाला न्याय दिला पाहिजे माझ्या मुलाचे स्वप्न मग पूर्ण के झाले नाही त्या कॉलेजमध्ये त्या मॅडमला आणि त्या इन्स्टिट्यूटला चांगलं अद्दल घडवा कारण की माझ्यासारख्या गरीब मुलाला परत परत कोणाचा परत एखाद्या बापाचं लेकरू असं हरवलं नाही पाहिजे तिथं असं काही करा साहेब Right